महाराष्ट्र शासनानं अर्थसंकल्पीय अधिवेशनात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना आपल्या एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांसाठी सुरू केलेली आहे. या योजनेचं सर्व काम ऑनलाईन सुरू आहे. आमच्या तालुक्यातील अंगणवाडी सेवकांनी चांगलं काम करून कालपर्यंत बेचाळीस हजार पात्र महिलांचे अर्ज भरून घेतलेले आहेत. आज तो आकडा त्रेचाळीस हजाराच्या वर गेलेला आहे. आणि अंगणवाडी पहिल्या टप्प्यात जे ऑनलाईन अर्ज भरून घेण्याचं काम आहे ते चांगलं झालेलं आहे. दुसऱ्या टप्प्यात आता हे अर्ज पात्र करण्यासाठी जे काही शासनाने निकष निश्चित केले त्यानुसार तपासणी सुरू आहे. तपासणीसाठी आणि पुढील जे कोणी अजून पात्र लाभार्थी वं वंचित राहणार आहेत त्यांना लाभ कसा देता येईल यासाठी माननीय आमदार शहाजीबापू पाटील दोनशे त्रेपन्न सांगोला विधानसभा मतदार यांच्या अध्यक्षतेखाली काल बैठक घेण्यात आली. त्यामध्ये विशेषतः पंचायत समिती, महिला बाल विकास विभाग आणि तहसील विभाग, तहसील कार्यालय या तिन्ही विभागानं जोमानं काम करून ही योजना यशस्वी करण्यासाठी आमदार साहेबांनी आम्हाला दिशानिर्देश दिलेले आहेत.
आता इथून पुढे योजना कशा प्रकारे म्हणजे ऑफलाईन ऑनलाईन कशा पद्धतीने राबवली जाणार?
ही योजना पूर्णपणे ऑनलाईन राहणार आहे आणि या योजनेत ग्रामस्तरीय समिती पहिल्यांदा तलाट त्याचे समन्वय ग्रामसेवक आहेत आणि स सचिव अंगणवाडी सेविका आहे. ग्रामस्तरावर पहिल्यांदा फॉर्म भरून ग्रामस्तरावर पात्र लाभार्थीची यादी निश्चित ती चावडीवर प्रसिद्ध होणार आहे. त्यानंतर तालुकास्तरीय समिती पात्र फॉर्म मंजूर करणार आहे आणि नंतर जिल्हा स्तरावर अंतिम मंजुरी होऊन त्या ते लाभार्थ्याचं खातं डी बी टी होण्यासाठी पूरक असेल तर ते डी बी टी म्हणजे जो काय प्रति महिना पंधराशे रुपये प्रमाणे या योजनेचे मानधन निश्चित केले आहे ते त्या महिलेच्या खात्यात जमा होणार आहे.